हृदयाजवळील शस्त्रक्रियेसाठी तातडीने रक्तदान केलेल्या तरुणाचा होतोय सर्वत्र कौतुक. हृदयाजवळ झालेल्या गाठीवर शस्त्रक्रिया करण्यासाठी पुणे येथील कमांडो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या भंडारकवठे गावच्या सुकन्येसाठी तातडीने रक्तदान करून शस्त्रक्रियेची सोय करून दिल्याने भंडारकवठे गावचे सुपुत्र हनुमंत दहिवडे माळी यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, भंडारकवठे येथील चिदानंद तुकाराम चिंचोळे यांची सुकन्या सौ प्रेमा संतोष स्वामी ही पुणे येथील कमांडो हॉस्पिटलमध्ये हृदयाजवळ झालेल्या गाठीवर शस्त्रक्रिया करून घेण्यासाठी ॲडमिट आहे. तिच्या या शस्त्रक्रियेसाठी 7 ते 8 बाटल्या बी पॉझिटिव्ह या रक्ताची गरज भासल्याने चौघे नातेवाईक दवाखान्यात जाऊन रक्तदान केले. आणखीन 3 रक्तदात्यांची तातडीची गरज होती. आपल्या गावातील पेशंटच्या शस्त्रक्रियेसाठी बी पॉझिटिव्ह या रक्तगटातील रक्ताची गरज आहे. ही बातमी युवा उद्योजक हनुमंत भीमशा दहिवडे माळी यांना कळताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता हातातील सर्व कामे बाजूला ठेवून मुलगा शिवराज आणि मित्र कैलास पालवे यांना घेऊन 28 किलोमीटर लांब असलेल्या कमांडो हॉस्पिटलमध्ये जाऊन तातडीने रक्तदान केले. दवाखान्यात ॲडमिट असलेल्या पेशंटची व रक्तदान केलेले या तिघा रक्तदात्यांची फारशी ओळख नसताना ती आपल्या भंडारकवठे गावची सुकन्या आहे, काही झाले तरी गावाकडची नाळ तुटता कामा नये या उदात्त भावनेतून त्यांनी रक्तदान करून हे सत्कार्य केले. युवा उद्योजक हनुमंत दहिवडे हे भंडारकवठे गावचे सुपुत्र असून आपल्या कामानिमित्त पुणे भोसरी येथे 30 वर्षापासून स्थायिक आहेत. आपला उद्योग व्यवसाय सांभाळत ते नेहमीच सामाजिक कार्यात हिरिरीने भाग घेतात. त्यांच्या या तातडीच्या दातृत्वाबद्दल भंडारकवठे गाव परिसरात कौतुक होत आहे.